फकीर <tom> पाटोक 1978 <laughs> दुणी दुणी 76,000, गोड़ा साथ. ओई अगला तानना? आप अगला स्टाटना? अगला. ए गुरुनी? अगला. अगला साथ. आगला अगला? अगला. अगला अगला.

ハハハハ सगळ्यां नमस्कार आवाज आता आमच्या सुखीरपट माझ्या वर्डन आणि सर ये हंगा खूप वर्षांची असली की लोकांना शेतकऱ्यांना उदकच पाव नसले ते पंप जुने झालेले ते कारण आज आमदारांच्या आदाराने पूर्ण केलेले आता तसेच आमचे ते पंप हाऊस आहात ते हांगा फिफ्टीन केलेले आहेत न्यू न्यू बांधतात ते आमच्या आज काम पूर्ण झाली तसेच आमची पुढे आणि दोन तीन कामं स्टार्ट असा सरकार ऑलरेडी सांगली रिटर्निंग वाले आम्ही पुलाचे काम लेखना हे असं जे स्टार्ट जाते असं ते खरंच सरांचे अभिनंदन करता आमच्या वडान कोणी कामं करून सरांनी फर्स्ट टाइम आमची कामं केलेली असा अशीच पुढे आम्ही सगळे सरा वांगडा असतलो अशीच आमची वर्षं झाली त्या पंपां पंपात शहात्तर सालांत पहिले फाउंडेशन घातले गेले आणि त्याच्या उपरांत पन्नास वर्सांनी व नवो पंप हस जाता ही एक या एरियेची खरी खरोखर भाग्याची गजाल आणि हे काम आमच्या आमचे आमदार प्रवीणभाई आल्लेकर यांच्यानी करून घेतले त्याच्याबद्दल ह्या सगळ्या लोकांच्या वतीन आमचे पंचां त्यांचे आभार मानलेलेच आहात अशीच कामं ह्या सगळ्या परिसरात जायत असा आणि हांगासर आता नमूद झाले की उदक हांगासर मुबलक प्रमाणात आहात आणि ते उदक व्यवस्थित त्यांच्या शेताक मेळचे म्हणून हांगासर जे ऑपरेटर आहात त्यांच्यानी आणि ज्यादा ऑपरेटर नेमून त्यांची सोय बरी करची कित्या हंगासर आमचे खुपशा वर्षांच्या परिसरात हे शेतीप्रधान हो एरिया असा आणि ह्या परिसरात हे पोपळी असे कित्येक प्रकारचे पीक सबन सबंद भर दोन तीन वेळा पीक घेतले वत आणि हे ही पाण्याची खरी आमच्या तर्शाच्या परिसरात ही एरिया म्हटल्या शेतीप्रधान आहात आणि त्यांना प्रोत्साहन देवपास आमच्या आमदारां बरे पाऊल उचललेले आर आता उल्लेख झाला कित्येक म्हणजे आमचे जवळजवळ साडेतीन वर्ष झाली आमदार झाल्यात त्यांचे काम जे ते मोठ्या सगळ्यात तोप तावो फोडून असे काम ना तर काम ते करीत रावता आणि लोकांची वाह घेत असा ह्या परिसरात अशाच प्रकारची कामा खूपशी कामा आशिल् आहात की आज हा पाट्या त्या गावात आणि आज आमच्या हंगासर पंप हाऊस त्याच्या इनोव्हेशना फंडेशना उपस्थित असलेल्या आमच्या था गावचे आमच्या मेम्बर्स तसेच माझे हावच्या सगळे भावांनी भहिणांना आई खूप उमेद दिसते जी आज आज कामं जायत आसा जी आई पन्नास वर्स झाली व पंप हाऊस हंगर बांधलेलं आणि त्याचे लक्ष कोणी हा इथले जाण गेले जे कोणीच लक्ष देऊ आज त्यांच्या खऱ्यांच उदकची खूप प्रॉब्लम जाताले जे जा आय तेंचे आम्ही हाय काम करून दिले आसा जे आय व पंप हाऊस एटलिस्ट मला 20 ट्वेंटी लॅक्स त्याचा एस्टीमेट आसा आणि ते ऑलरेडी दोन हे घातलेले आसा पंप घातलेले असा तसेच तो हंगा शिफ्ट करून न्यू पंप हाऊस ते लोकां लोकां सगळ्यांना हे उदक पवताले जे आय शेती शेती म्हणतात ते खऱ्यांनी सगळ्या लोकांनी शेती करपाची गरज लागून ते माझं सगळ्यांना सपोर्ट जे आयज हायसर शेत कापणे जे मिशीन आय बी मिशीन हांवें लोकांक आमच्या पेडण्यान सगळ्यांना फ्री दिले आसा जे कोणाक फिफ्टी पर्सेंट गव्हर्मेंट दििफ्टी पर्सेंट लोकांनी आपले दिवचे ते हा त्यांच्यांनी दिना ते स्वतः हायन दिले असा त्यांना कि्या मला जाय असे लोक सगळे शेती केलेले कि्याक आज शेत करीत ज्या लोकांच्या जे आज कामांचना त्यांपोटींग जाता त्यान हे त्यांच्यांनी सगळ्यांनी विचार करतो जे कि आज लोक पण तरी मदत मिळची आणि त्या लोकांना शेती करतात सपोर्टींग सपोर्टिंग मिळचे लागून माझं सपोर्टिंग तिघा सदांच जे आई हंगा काम केले फकीर फाट्यात जे आयज पंप हाऊसात जे आयज हंगासर न्यू आयज उद्घाटना आयज सगळे जण हंगासर माझ्या वांगडा असा त्यांना हा मना काळून थँक्स म्हणता जे आयज बरेन बरे हे काम तुमक हे आयज शेताक लागून आयज केले असा जे लोकांनी शेताक लागून इंट्रस्ट दिवचो आणि लोकांनी ते check the é